नमस्कार, मी अरविंद अपाले. माझे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे YouTube channel Hindustan News Darshan. यापूर्वी तीन व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडले. या व्हिडिओच्या अनुषंगातून Hindusthan News Darshan या न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाजामध्ये असलेल्या सामाजिक समस्या मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून सध्या पवार कुटुंब एकत्र आलं पाहिजे यासाठी अजित पवार यांच्या मातोश्री यांनी देवाजवळ साकडं मांडलेलं आहे. पवार कुटुंब राजकारणामध्ये फार अग्रेसर आहे. त्यांचे महाराष्ट्राशी फार नाते जुळलेले आहे. शरद पवार नावाचं वादळ अजूनही शमत नाही, कारण माननीय शरद पवारमध्ये जी संघटनात्मक शक्ती आहे ती महाराष्ट्राच्या कोणत्याच नेत्यामध्ये नाही. शरद पवार साहेबांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि तेव्हापासून हा पक्ष सत्तेला चिपकलेला आहे. शरद पवार यांच्यासोबत त्यांचा पुतण्या अजित पवार आणि मुलगी सुप्रिया सुळे या तिघांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक एक जरब जी निर्माण केली होती ती सर्व भारतानं पाहिली. भारताच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा फार मोठा वाटा आहे. परंतु गेल्या अडीच वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जो अंतर्गत कलह आपण पाहतो आहे यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले आणि हे दोन भाग राष्ट्रवादी काँग्रेसचे झालेले महाराष्ट्राला आवडले नाही आणि म्हणून अजूनही वेळ गेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणे अर्थात मशाल आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह एकत्र झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने शरद शरद पवार यांना मनाला तरी समाधान वाटत नाही. आज अजित पवारचा गट सत्तेमध्ये आहे आणि शरद पवार यांचा गट विरोधी पक्ष म्हणून काम करतो आहे.
आजपर्यंतच्या शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला सरतेशेवटी हा कलंक नको आहे आणि म्हणून पवार कुटुंबियांच्या सर्व हाकेतून एकच आवाज बाहेर येतो आहे की आता पवार कुटुंब एकत्र आलं पाहिजे. दिवाळीच्या फराळाच्या निमित्ताने असो की शरद पवार यांचा दिल्लीला वाढदिवस झाला असो, तो प्रसंग असो, या सर्व प्रसंगातून एकच आवाज बाहेर येतो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणे. सत्ता हा फार मोठा विषय नाही. शरद पवार यांनी फार मोठी सत्ता उपभोगलेली आहे. देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत ते पोहोचलेले होते, परंतु ऐनवेळी सोनिया गांधी यांनी मनमोहन सिंग यांना प्राईम मिनिस्टर पदासाठी निवडले, नाहीतर हा दावा शरद पवार यांचा होता. एवढा निष्णात महाराष्ट्रातील नेता पंतप्रधान पदाच्या संपूर्ण लायकीचा आहे, परंतु काँग्रेसच्या राजकारणामुळं महाराष्ट्राचा नेता पंतप्रधान होऊ शकला नाही, याचे दुःख सगळ्या महाराष्ट्राला आहे. मित्रांनो, आपण माझे व्हिडिओ ऐकता आणि मला लाईकसुद्धा करता. मी मनापासून सांगतो की आता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असो की पूर्ण हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये असो, पवार कुटुंब जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने शरद पवार साहेबांना आपण पूर्ण समजून घेतलेलं नाही असा त्याचा अर्थ होऊ शकतो. म्हणून मी आपणास नम्र विनंती करतो, माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी अजित पवार साहेबांना विनंती करतो की काही बिघडलेलं नाही, तुम्ही घरी वापस या आणि काकांना भेटून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित कसा होईल याचा निर्णय घ्या. धन्यवाद.